नमस्कार मंडळी, मी मनोज गुरव यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओत स्वागत करतो. आज मी आलो माझ्या गावी आणि आम्ही आलो गरेवून मासे पकडण्यासाठी नदीवरती आणि माझ्यासोबत आहे केदार, सागर असे आम्ही तिघेजण आहोत. तर बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते आणि पाऊस पण पुरा. चला तर आता व्हिडिओ सुरुवात करूया. ही नद आहे, इकडे आम्ही गणपती विसर्जन करतो आणि आता आम्ही हिला मासे पकडण्यासाठी गरेवून. पाणी पण भरपूर भरलेलं आणि पाऊस पण आहे. बघा किती पाणी भरलं आता.
पण मला
आता सुरुवात करतो आम्ही घरी टाकू का? टाक टाक चल. टाइमपाससाठी लिहिला असे मासे पकडण्यासाठी म्हणून नाही. भेटले तर खाऊया, नाहीतर मग बघू, नाही भेटले तर. इलो रे पाऊस जाऊ होतो. बघा विजयदुर्गाची खाडी आहे, खारेपाटण ते विजयदुर्ग. ना टाकला ना घरी, बघूया काय होतं आता. पहिलेच टाकला ना.
वडता काहीतरी खाता का बघ. त्याला बघूया.
हम्म, हम्म.
खाल्ला.
आणि ह्याचा पीठ खाऊनच गेला. असो परिसर आहे आजूबाजूचा नदीच्या, सागवानाची आंब्याची झाडं आहेत आणि इकडे बेंडसो लाकडाचा. अरे पाऊस जाऊ होतो आणि आम्ही पण इला चुकीच्या टायमा गेलं, सुकती लागली आणि आम्ही इला सुकती लागली नाही इला
हा बारका ना.
भारता की सुकता
आता पाणी इकडे येतं.
हे बघा, ही साव त्याका गरी बांधलेली आणि त्याका पीठ लावला. असे टाइमपाससाठी लाव, पण पावसानं वाट लावला ना सगळ्या. पाणी पण बघा किती खदुळा, पाऊस पडता त्यामुळे पाणी पण खदुळा.
आई घालती. आज पण नाही गेले काय?
मासे सुट्टीवर गेले वाटतात, वडीत पण नाही आहेत घरी. अजून एक आपण तो अजून गायब झालो माणूस आणला होता दुसरं. अरे दुसरं माणूस काय गायबच झालो. चला जागा बदलूया. इकडे आमची घरी अडकली, एकच घरी आपल्याकडे, त्याच्यामुळे जागा बदलूया आपण आता. इकडे बघूया भेटतात काय. इकडे एक गरवतं आपलं माणूस.
काय रे? काय नाही खाता तरी.
इकडे तरी बघूया काय काय.
अरे खाता तरी काय?
ते पण वडी होता, घरीच सोडला नाही.
खूप देतो सगळे किती गेला.
पावसाक वडी इलेत रे.
पावसानंच वाट लावला. कंटाळा येतो पावसाचा. सगळ्यांनी.
पाऊस बघा किती लागता तो इकडे, त्याच्यामुळे मासे पण भेटत नाहीत, मासे लागत नाहीत घरी. पावसातून कंटाळलो आमका. ए दोघे दोघे जण गरवतात. पाऊस बघा, पाऊस बघा, खतरनाक पाऊस लागता.
वडिलांची मोठे आहे.
तो गेलो असं दिला ना गेलो असतो. हा. पहिल्यांदाच लागलो रे कोवळो.
चांगलं होतं, खवळं लागलो नाही गेलो, तोंडात पडलेलो का असं गेलो.
तुझ्या आई भाऊ कवळ जात रे ते.
याचं काय व्हायतच नाही हा.
काळे म्हणजे रपारप नाही मासे.
एक लागली आता, काळे लागले एक मोठेसे. हे बघा
गाडीच कोणती का आता?
बरेच वेळाने लागलेली हा, पण चांगलंच पीस लागलो. कसं फडफडता,
तुझी आई भाऊ बळबळीचा.
कंटाळला होता पण लागलो. आता जरा थांबूया. कसं अडकले ती बघा, पण चांगले पीस. बरेच वेळानंतर लागलो. आता सुरुवात होत लागो.
तुझे चांगली भेटली नाही रे.
बघा पहिलोच लागलो, आता लागतील आपल्या. आता काही जाणारच. पुन्हा आपल्या पहिल्याच जागेवरती येईल, पण पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आणि मच्छर भरपूर चावता. आणि दुसरी लागलेली आपल्या. हे बघा दोन झाले.
चार पाच वेळा काढ परत परत.
ही थोडी ही थोडी बारकी या त्याच्यापेक्षा.
आता गाडीच कोणती का? गाडी तर बघ अशी चार पाच वेळा काढ.
ही बघा दुसरी, ही जरा बारकी आहे. चाला आपल्या आता काय कंटाळला आम्ही पावसामुळे, तरी पण दोन भेटले बाद झाले. याच्या घरी एक काय लागतच ना.
जाणार.
ही तिसरी. आताच बोलले का लागत नाही, यानं काढलं ना आताच. ही पण जरा हा साधारण बरी आहे. हे दोन आणि ही तिसरी. आता थांबूया, आता पाऊस चालत असेल तरी पण. जराशी लागली आहे. बघा कशी तडपडतात ते.
बघ, आपोआप सुटली बघ.
गेली असते ते का सम अरे
अरे आई खाऊ गेला. अरे ऐकून हात माने निला.
हे बघा तीन झाले. हे बघा, हे बघा एक,
काय चालता काय काय माहिती गाडी चालता बघित नाही मला. नेत नाही ना, आई भीती वाटत.
हे बघ चौथी. लगेच तीन पाठोपाठ तीन इलेत. जागा चेंज केला आणि लगेच पाठोपाठ तीन लागलेत. थोडा आता मी घरीच जाणार होता, थांबला म्हणून चान्सात गेला रे.
येणार नाही
काय ना तीन काढला, सागराने एक काढला. एक्सपर्ट आहे रे केदार.
अरे येता काय
आता ह्यो काढता काय बघूया.
सागर?
बघा जाय ती बघ.
अरे आई खाऊ सागर जाणारच.
आम्ही ना आता जाणार होता घरी, पण लगेच पटपट तीन लागले आपल्या, त्याच्यामुळे आता थांबवा थोडा वेळ. बघूया अजून काय भेटतात काय.
खवळ
खवळ मासो.
बायो वरचा ऐकून नाही. पाहिजे पाहिजे ठेव.
मंडळी बघा चार काळे भेटलेत आणि एक गुंजवली, एक गुंजवली नाही खवळो. आमच्याकडे का काळे आणि गुंजवलीच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आता आम्ही चाललो घरी. चार मासे भेटलेत आमका, पाच. मंडळी आजचे व्हिडिओ इथंच संपवत आहे. चार काळे आणि एक गुंजवली भेटली आहे. तर तुमका जर आजचे माशाचे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. धन्यवाद.